हॅलो मित्रांनो, आजची ही प्रॉपर्टी आहे घुमडे गावामध्ये आणि सुंदर अशी ही बाग आहे मित्रांनो. निसर्गाच्या सानिध्यामध्ये हक्काची बाग पाहत असाल तर एक उत्तम पर्याय होऊ शकतो. एंट्री करताच एक छोटासा गेट मिळून जातो आणि सुंदर अशी बाग आहे. चारी साईडने या बागेला कंपाऊंड आहे मित्रांनो. या प्रॉपर्टीमध्ये येण्याकरता तुम्हाला मिळतोय बारा फुटाचा ग्रामपंचायत सँक्शन असा रस्ता मित्रांनो. सर्व कलमं ही धरती कलमं आहेत आणि थोडीफार आघाडीची कलमं पण इथे मिळून जातात. तसंच तुम्हाला इथे हापूस आंबा, केसर आंबा आणि नारळाची देखील सोय आहे. या प्लॉटपासून तुम्हाला मालवण फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसंच समोर दिसतंय छोटंसं घर बनवण्यात आलं आहे, ते पण केअरटेकरला राहण्यासाठी. तसं तुम्ही पण इथे येऊन राहू शकता. जर तुम्हाला ही बाग पसंत असल्यास, तुम्हाला एक सुंदर अशी बाग हवी असेल, कोकणामध्ये हवी असेल आणि मोठी धरती आणि भरघोस उत्पन्न देणारी बाग हवी असेल तर हा एकदम उत्तम पर्याय होऊ शकतो मित्रांनो. या प्लॉटला पूर्णपणे दगडी कंपाऊंड आहे. या बागेमधला काही आंबा एकदा काढून मार्केटमध्ये पण विकण्यासाठी गेला आहे. मला ज्यावेळी केअरटेकरला विचारल्यावर त्यावेळी ही माहिती मला मिळाली. आणि तुम्ही आंबा पाहू शकता, सुंदर असा मोठा आंब्याचं फळ आहे. जेवढं मोठं आंब्याचं फळ तेवढा रेट हा मार्केटमध्ये जास्त असतो. इथे तुम्हाला पाण्याची सोय बघायला गेलात तर पाण्याची सोयसाठी तुम्हाला बोरवेल मारण्यात आलेली आहे आणि पाणी भरपूर प्रमाणात आहे. तसंच हे दिसतंय तुम्हाला इथे पण फळं धरली आहेत. आंब्याची पूर्णपणे बाग ही मोहरलेली आणि फळं धरलेली आहे, त्यामुळे यावर्षी याचं उत्पन्न चांगलंच असेल. या बागेमध्ये एक छोटंसं घर बांधलात आणि इथे येऊन राहिलात तरी त्याचा फार्म हाऊस म्हणून पण तुमचा यूज होऊ शकतो. तसंच ॲग्रो टुरिझमसाठी एकदम बेस्ट प्रॉपर्टी होऊ शकते. तसंच मालवणपासून ही फक्त पाच किलोमीटर अंतरावर आहे. या प्लॉटपासून पर्यटन स्थळे जवळ असल्याने तुम्हाला मी ॲग्रो टुरिझमचा उपाय एकदम बेस्ट होऊ शकतो. सध्याच्या परिस्थिती बघायला गेला तर ॲग्रो टुरिझमकडे लोक जास्त वळत चालले आहेत, त्यामुळे ॲग्रो टुरिझम इथे बेस्ट पर्याय होऊ शकतो. या प्लॉटपासून मालवणचा समुद्रकिनारा हा पाच किलोमीटर आहे. मालवणचे एस टी बस स्टँड हे चार किलोमीटर अंतरावर आहे. तसंच आंगणेवाडी हा मुख्य रस्ता या प्लॉटपासून दीड ते दोन किलोमीटरवर आहे. तसंच जवळचं रेल्वे स्टेशन बघायला गेलं तर ओरस म्हणजे सिंधुदुर्ग नगरीचं रेल्वे स्टेशन हे एकदम पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच जी पी एअरपोर्ट हे पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. तसंच बघायला गेलं तर कुडाळ रेल्वे स्टेशन हे आपल्या प्लॉटपासून तीस किलोमीटर अंतरावर मिळून जातो. या आंबा बागेचं उत्पन्न सरासरी बारा ते पंधरा लाख रुपये आहे. वार्षिक उत्पन्न बारा ते पंधरा लाख साधारणपणे मिळते.
या बागेला एक शून्य रुपयाचं पण काम नाही आहे, त्यामुळे ही प्रॉपर्टी तुम्ही डायरेक्ट खरेदी करून इथे येऊन घर बांधून राहू शकता किंवा एक छोटंसं घर बांधलं आहे तिथे पण तुम्ही राहू शकता. या प्रॉपर्टीपासून तुम्हाला तारकर्ली हे दहा किलोमीटर अंतरावर आहे. तारकर्ली देवबाग जेमतेम दहा ते बारा किलोमीटर अंतरावर मिळून जातं. तसं तुम्हाला मी मालवणचं मार्केट हे साडेचार किलोमीटर अंतरावर आहे. तसंच चिवला बीच हा पाच किलोमीटर अंतरावर आहे. तसंच आंगणेवाडीची जत्रा बघायला गेलात तर ही आठ ते दहा किलोमीटर अंतरावर मिळून जाते. चला तर आता या प्रॉपर्टीची सातबारा विषयक काही माहिती मिळवूया. सातबारा यामध्ये दहा मिळत आहेत आणि एक क्षेत्री प्लॉट आहे. दहाच्या दहा तुकडे एकमेकाला लागून आहेत, म्हणजेच ही प्रॉपर्टी ही एक क्षेत्री मानली जाते. तसंच सातबारामध्ये दोन नावं आहेत आणि दोन्ही नावाची माणसं खरेदी खताच्या वेळी हजर असणार आहेत. ह्या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत काउंट केली आहे अडीच सी आर. मित्रांनो, अडीच कोटीला ही प्रॉपर्टी उपलब्ध आहे. जमिनीचं क्षेत्र हे तीनशे चौऱ्याहत्तर गुंठे मिळतं, म्हणजेच साडेनऊ एकरचा हा प्लॉट मिळतो आहे आणि तो पण अडीच कोटीमध्ये. यामध्ये तुम्हाला तीनशे पंच्याऐंशी हापूस आंब्याची कलमं, तसंच केसर आंबा हा तीस आहे आणि नारळाची झाडं ही पंधरा आहेत आणि चारी साईडने तुम्हाला दगडी कंपाऊंड मिळून जातं. तसंच बघायला गेलं तर आजूबाजूला जमिनीचा रेट हा जास्त आहे. ऐंशी ते नव्वद हजारने इथे गुंठ्याचा रेट चालू आहे. त्यामुळे ही प्रॉपर्टी तुम्हाला एक रिझनेबल दरामध्ये आणि उत्पन्न देणारीशी तुम्हाला बाग मिळून जाते. तसंच तुम्हाला ही बाग खरेदी करण्यासाठी शेतकरी दाखला असणे गरजेचे आहे, कारण ही प्रॉपर्टी ही ॲग्रिकल्चर प्रॉपर्टीमध्ये मोडली जाते. त्यामुळे तुम्हाला शेतकरी दाखला आणा आणि ही प्रॉपर्टी खरेदी करा. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल आणि तुमच्याजवळ सातबारा असेल तर तो सातबारा भात शेती किंवा कलम बाग कुठचं तरी पिकाचे उत्पन्न लिहिलं गेलं असलं पाहिजे, तरच तुम्ही ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. त्यामुळे तुमच्या नावावर जर सातबारा असेल तरी तुम्ही सातबारा घेऊन येऊन तो शेतकरी पुरावा म्हणून यूज करून ही प्रॉपर्टी तुम्ही खरेदी करताना घेऊ शकता. तसंच तुमची जाहिरात या चॅनलवर टाकायची असल्यास आम्हाला नक्की कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. या प्रॉपर्टीविषयी तुम्हाला अधिकाधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तोच आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे मित्रांनो, त्यावर तुम्ही टेक्स्ट मेसेज करून अधिकाधिक माहिती मिळवू शकता. जर प्रॉपर्टी व्हिजिट करायची असेल तर दोन दिवस आधी कळवणे गरजेचे आहे. दोन दिवस आधी कळवा आणि साईट व्हिजिट करा मित्रांनो. सर्व व्हिडिओ सांगतो की प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा. जर प्रॉपर्टी आवडल्यास तुम्हाला ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही ऑनरशी संवाद साधून ही प्रॉपर्टी आपली बुक करू शकता. तसंच आपला फेसबुकला ग्रुप आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाचा, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिली जाईल, त्यावर तुम्ही क्लिक करून तो ग्रुपला ॲड होऊ शकता आणि तुमची प्रॉपर्टी बाय अँड सेल करू शकता. तसंच इंस्टाग्रामवर आपली I D आहे REAL ESTATE KOKAN MALVAN नावाची, त्याला नक्की फॉलो करू शकता. जे पण काही प्रॉपर्टी अपलोड केल्या जातात ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्हाला फॉलो आणि जॉईन करणे गरजेचे आहे मित्रांनो.
तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला? जर आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच ही बाग मी पूर्णपणे तुम्हाला फिरून दाखवली आहे. थोडाफार फास्ट फॉरवर्ड व्हिडिओ करावा लागला कारण साडेनऊ एकरचा मोठा भाग आहे, त्यामुळे पूर्णपणे व्हिडिओ दाखवता येणार नाही. पंधरा ते वीस मिनिटाचा व्हिडिओ होईल, त्यामुळे पूर्णपणे ही बाग मी तुम्हाला कॅप्चर केली आहे. सुंदर अशी कलमं आहेत, मोठी कलमं आहेत, धरती कलमं आहेत, पंधरा ते वीस वर्षाची तुम्हाला कलमं आहेत. इथे कुठे कुठे ओपन स्पेस पण थोडी जमीन आहे, तिथे तुम्ही इतर काही झाडे लावू शकता. म्हणजे काजू बघायला गेला तर काजू लावू शकता, पण जास्त जमीन नाही आहे, थोडीफार तुम्हाला ओपन जमीन भेटते, तिथे मध्ये तुम्ही काजू लावू शकता. ही प्रॉपर्टी तुम्हाला वाडी वस्तीपासून हाकेच्या अंतरावर आहे, म्हणजे एक पन्नास मीटरवर तुम्हाला मोठी वाडी वस्ती मिळून जाते. तसंच मेन रोड हा पन्नास ते शंभर मीटरवरच मिळून जातो. या प्रॉपर्टीमध्ये यायचं असेल तर तुम्हाला व्हेकल असेल, तुमच्याजवळ कोणतीही गाडी असेल तरी प्रॉपर्टीच्या आतमध्ये गाडी येते, त्यामुळे रोड हा कंप्लीट आहे. तसंच इथे तुम्हाला केअरटेकर ठेवलात, तुम्ही जर तुमचा केअरटेकर ठेवलात किंवा कोणताही वार्षिक करारावर बाग दिलात तरी पण तुम्हाला पैसे मिळून जातील. आता तुम्हाला मी सांगितलं इथे या प्लॉटपर्यंत आपली गाडी येते, त्यासाठी तुम्हाला बारा फुटाचा रोड देण्यात आलेला आहे. तो पण बारा फुटाचा रोड हा ग्रामपंचायत अधिकृत रोड आहे, ग्रामपंचायतमध्ये सँक्शन झालेला असा रोड आहे आणि तेवीस नंबरला लागलेला रोड आपल्याला मिळून जातो. जर हा व्हिडिओ नवीन व्ह्यूवर पाहत असतील तर त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करावं आणि बेल आयकॉनला दाबावं. प्लीज मित्रांनो, सर्व व्हिडिओ सांगतो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.